Purandar तालुक्यातील सासवड पोलीस स्टेशनमध्ये अदखलपात्र गुन्हा नोंद असलेल्या गुन्ह्यामध्ये मदत करण्यासाठी हवालदार ओमासेने मागितली 10,000 रुपयांची रक्कम. त्याचे झाले असे की अदखलपात्र गुन्ह्यातील व्यक्तीला व त्याच्या आजारी वडिलांना वेठीस धरून गुन्ह्यातून तुम्हाला मी बाहेर काढतो असे सांगून पहिल्यांदा त्यांच्याकडून रोख रक्कम 1000 रुपये घेण्यात आली. त्यानंतर अजून पैसे लागतील असे ओमासेने स्वतः सांगितले. तू मला 2 दिवसांनी भेट, नाहीतर मी तुझ्यावर गुन्हा दाखल करीन अशा आशयाची धमकीच अदखलपात्र गुन्ह्यातील व्यक्तीला हवालदार ओमासेने दिली. हातात आलेले पैसे सुटतात की काय अशी जाणीव झाल्यावर ओमासेने पुन्हा फिर्यादीला त्रास देण्यास सुरुवात केली आणि शेवटी सासवड पोलीस स्टेशनला बोलावून मोबाईलवर 10,000 रुपयांचा आकडा टाईप करून मागणी केली. तक्रारदाराने एवढे पैसे माझ्याकडे नाहीत म्हटल्यावर हवालदार ओमासेने पुन्हा मोबाईलवर 5,000चा आकडा टाईप करून मागणी केली. इतकंच नाही तर तक्रारदाराचा मोबाईल हिसकावून घेतला, मोबाईल चेक केला. तक्रारदाराने अंगात घातलेले जर्किंग पोलीस स्टेशनच्या पाठीमागच्या रस्त्यावर नेऊन अंगातून उतरवायला लावले. त्याचे शर्ट आणि पॅन्टचे खिसे चाचपले. थोडक्यात काय तर ओमासेने तक्रारदाराची अंगझडतीच घेतली. हा प्रकार फक्त एकदाच झाला नसून 4 दिवसात किमान 2 वेळा हा प्रकार सासवड पोलीस स्टेशनच्या आवारात आणि रस्त्यावर तक्रारदारासोबत ओमासेने केला. हे झाले फक्त एका तक्रारीसंदर्भात. पण गेल्या 2-3 वर्षात हवालदार ओमासेने असे अनेक गैरप्रकार केल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. हवालदार ओमासे असे गैरप्रकार करण्यात निर्ढावला असल्याचेही बोलले जात आहे. या गैरप्रकारच्या आधी 3 ते 4 वेळा हवालदार ओमासे कारवाई होण्यापासून बचावला असल्याचेही नागरिकांमध्ये बोललं जात आहे. सासवड पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आलेल्या नागरिकांना उर्मटपणे बोलणे, पोलीस स्टेशनमधील हवालदार, पोलीस नाईक यांच्यावर दबाव तंत्र निर्माण करणे, नागरिकांना लाच मागणे, ड्युटीवर असताना तासनतास गायब होणे, नागरिकांशी तसेच महिलांशी असभ्य वर्तन करणे, चोरीतील 3-3 मोबाईल बाळगणे, इतकंच काय तर काही दिवसांपूर्वी एका निष्पाप पोलीस कॉन्स्टेबलला ओमासेने पोलीस स्टेशनमध्ये जबर मारहाण केली होती. त्यावेळी सासवड पोलीस स्टेशनच्या वरिष्ठांवर दबाव आणून याने कॉन्स्टेबलची बदली केली आणि वसिल्यावर स्वतः सासवड पोलीस स्टेशनमध्ये राहिला.
गुन्हेगारांशी हातमिळवणी करून अवैध संबंध ठेवून पाठबळ देणाऱ्या, अवैध धंद्यातून पैसे उकळवणाऱ्या गुन्हेगार मुजोर ओमासेला आज अखेर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतलंय. हवालदार ओमासेला कोर्टामध्ये हजर करून पोलीस कस्टडी मागण्यात येणार असल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिली आहे.